मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय, भारत माता की जय, वंदे मातरम. मित्रो, आज Raksha Bandhan, Rakhi Purnima याला आपण जे बंधन आहे त्याला Raksha Bandhan असे म्हणतो. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये, मराठी भागामध्ये जर गेलो आपण तर याला पवती पूनमसुद्धा अस्सल मराठी भाषेमध्ये म्हणतात. तर या सणाचा बॅकडेटमध्ये जर आपण विचार केला तर याची पाळंमुळं धार्मिक नसून एक सांस्कृतिक पाळंमुळं आहेत आणि त्यामुळं भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं हा जर सण साजरा केला तर काही त्यामध्ये त्याचं बिघडणार नाही किंवा त्याच्या धर्मालासुद्धा कलंक लागणार नाही. तर या सणाचा जर आपण विचार केला तर भगवान गौतम बुद्धाच्या काळानंतर याचे संदर्भ आपल्याला बरेच दिसून येतात. भगवान गौतम बुद्धाचा मा महापरिनिर्वाण झाल्यानंतर भिक्खू संघामध्ये एक अशी चलबिचल, अशी एक अस्वस्थता निर्माण झाली की भगवान बुद्धाचा हा एवढा महान धम्म क चालवायचा कसा, त्याचा प्रचार प्रसार प्रचार प्रसार कसा करायचा आणि हे एवढं जे भगवान बुद्धांनी ज्ञान दिलेलं आहे तर त्याला एका धर्मग्रंथामध्ये किंवा लिखित स्वरूपामध्ये कोणत्या पद्धतीनं आणायचं आणि त्याचं प्रचार प्रसिद्धीचं काम म्हणजे कोणत्या पद्धतीनं करायचं असा बराच खल त्यानंतर झाला. आणि त्यानंतर मला वाटते भगवान गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर चार पाच वर्षातच म्हणजे तात्काळच चारशे त्र्याऐंशीच्या या काळामध्ये राजगृह या ठिकाणी प्रथम धर्मसंगी संगीती झाली, जी की थोडक्यामध्ये एक प्रथम धर्मपरिषद म्हणू आपण. या धर्मसंगीतीमध्ये नंतरची ती धम्मप्रचार प्रसाराबाबतची जी आचारसंहिता संहिता ठरण्यात आली. परंतु त्याच वेळपासून एक Raksha Bandhan हा एक सण म्हणा किंवा प्रथा त्यामध्ये सुरू झाली. तर रक्षा कशाची करायची, तर धम्मरक्षा करायची. धम्माची रक्षा करण्यासाठी त्यावेळेस हाताला या प्रकारचे धागे दोरे बांधण्यात आले आणि एक थोडक्यामध्ये शपथ घेण्याचा हा प्रकार आहे की बुवा मी धम्माचं आचरण करील, धम्माचा प्रचार प्रसार करीन, गौतम बुद्धाचं जे मूलगामी आणि वै विज्ञानवादी धम्माचं जे ज्ञान आहे ते इतर जमातींना पोहोचवण्यामध्ये मी माझं योगदान देईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ही जरी प्रथा बहीण बहीण भावासाठी असली तरी त्या काळामध्ये धम्माचा प्रचार प्रसार आपल्या घरातच बहीण भावामध्येच करण्याऐवजी समाजातील सर्व व्यक्तींपर्यंत हा धम्माचा प्रचार केला पाहिजे. त्यासाठी ही प्रथा म्हणजे Raksha Bandhan, धम्माचं रक्षण करणं, त्याचा प्रचार प्रसार करणं ही प्रथा त्या काळामध्ये सुरू झाली. आणि त्यानंतर याच सणाला Raksha Bandhan अशा वेगवेगळ्या प्रादेशिक भाषामध्ये आपापल्या संदर्भानुसार त्याचा वापर केला गेला. तर याच या याच सणाच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी जे धम्माचं काम करणारे बौद्ध भिक्षू असतात, आदरणीय बौद्ध भिक्षू यांच्या धम्मकार्याची परतफेड म्हणून किंवा आपण त्यांच्याप्रती आपल्या उपकाराची भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी जे आपल्यावर उपकार केलेत किंवा त्यांनी आपल्यासाठी जे वेळ वेळ दिला, आपल्याला बहुमूल्य असं ज्ञान दिलं, त्याची परतफेड करण्यासाठी या दिवशी त्यांना चिवरदान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर मित्र हो, चला सर्वांनी साजरी करूया Raksha Bandhan. जय भीम, जय महाराष्ट्र.